जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंगळी येथे माननीय ब्रह्मा पैलवान आयोजित पारंपरिक भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडते. तर मित्रांनो, या पिंगळी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाची शर्यती गट क्रमांक 186मध्ये झाली. तर मित्रांनो, या गट क्रमांक 186मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची शर्यत झाली. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडका सर्जा व समाजसेवक संतोष शेठ तुडकर यांचा बबन या जोडीने आज पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले. मित्रांनो, आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा सर्जा विजयी झालेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्जा वेगाचा शेवट काय आहे ते पुन्हा एकदा सर्जाने सिद्ध करून दाखवलं आहे. तर मित्रांनो, आजच्या बिनजोड शर्यतीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.